नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. दारू घोटाळा प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक झाली होती. ईडीने केलेली ही अटक बेकायदा आहे असा त्यांचा दावा होता. हा दावा करत ते दिल्ली उच्च न्यायालयात गेले, परंतु उच्च न्यायालयाने त्यांना चांगलाच बांबू दिला. तुम्हाला झालेली अटक योग्यच आहे असं स्पष्ट केलं. तुम्ही हो झोलर, करप्ट तुम्ही हो असं सुनावलं. केजरीवालांना आता दोन तीन पर्याय उपलब्ध आहेत. एकतर ते सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेऊ शकतात, त्यांनी तशी तयारी केलेली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पावलावर पाऊल टाकत केजरीवाल जनता न्यायालयाचं आयोजन करू शकतात, परंतु अशा प्रकारचं आयोजन करण्याआधी त्यांना असीम सरोदे आणि उल्हास बापट यांच्यासारखे आंतरराष्ट्रीय दर्जाचे कायदेतज्ञ त्यांच्या जोडीला असणं गरजेचं आहे. कधीकाळी भ्रष्टाचाराच्या विरोधात सुरू झालेल्या आंदोलनातून आम आदमी पार्टीची निर्मिती झाली. केजरीवाल या पक्षाचे सर्वेसर्वा आहेत. आता त्यांनाच भ्रष्टाचाराच्या आरोपातून तुरुंगात जावं लागलं आणि तुरुंगात सडावं लागणार अशा प्रकारची चिन्ह दिसत आहेत. एक व्यक्ती म्हणून आणि आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा म्हणून अरविंद केजरीवाल यांचा दारू घोटाळ्यामध्ये पूर्णपणे सहभाग होता, याच्यावर उच्च न्यायालयामध्ये शिक्कामोर्तब झालेलं आहे. दिल्ली सरकारने जे मद्य धोरण बनवलं त्याच्यामध्ये केजरीवालांचा सहभाग होता. हे मद्य धोरण बनवण्याआधी जी लाच मागण्यात आली त्याच्यामध्ये सुद्धा केजरीवालांचा सहभाग होता. या दारू घोटाळ्यातून आम आदमी पार्टीला प्रचंड मोठा पैसा मिळाला आणि या पैशाचा वापर गोवा निवडणुकीत झाला, हे न्यायालयामध्ये आता पुरेसं स्पष्ट झालेलं आहे. दारू घोटाळा प्रकरणी अटक झाल्यापासून केजरीवाल आणि त्यांचा पक्ष या संपूर्ण प्रकरणामध्ये व्हिक्टीम कार्ड खेळण्याचा प्रयत्न करतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने आकसाने आपल्यावर कारवाई केली असा केजरीवाल यांचा दावा होता. तर केंद्र सरकारच्या दबावाखाली ईडी काम करते आणि भाजपला आम आदमी पार्टीचं भय वाटत असल्यामुळे ही कारवाई करण्यात आली आहे असं केजरीवालांचे कार्यकर्ते, नेते आणि पदाधिकारी वारंवार सांगण्याचा प्रयत्न करत होते. अरविंद केजरीवाल, त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते, त्यांचे कुटुंबीय या संपूर्ण प्रकरणामध्ये केंद्र सरकारच्या विरोधात आणि भाजपच्या विरोधात एका सुरात बोलत होते. केजरीवाल जे दावे करत होते त्या दाव्यांना कोरस देण्याचं काम इंडी आघाडीतल्या नेत्यांनी केलं. त्यासाठी त्यांनी रामलीला मैदानावर एक मोठा मेळावा घेतला आणि या मेळाव्यामध्ये केजरीवाल यांना क्लीन चिट देण्याचा प्रयत्न केला, परंतु उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानंतर या तमाम नेत्यांचं थोबाड फुटलेलं आहे. राघव मगुंटा आणि शरद शेट्टी हे या प्रकरणातले दोन आरोपी. न्यायालयाने त्यांना माफीचा साक्षीदार बनवलं. केजरीवाल आणि त्यांच्या वकिलांनी नेमक्या याच मुद्द्यावर आक्षेप घेतला आणि त्यांना सांगितलं की केंद्र सरकारच्या दबावामुळे हे माफीचे साक्षीदार बनलेले आहेत. हे दोघेही माफीचे साक्षीदार बनल्यामुळे केजरीवाल यांच्या भोवती जो चौकशीचा फास होता तो अधिक आवळला गेला. केंद्र सरकारवर खापर फोडत केजरीवाल आणि त्यांच्या वकिलांनी या प्रकरणामध्ये थेट न्यायालयावर निशाणा साधण्याचा प्रयत्न केला होता, परंतु न्यायालयाने त्यांना या मुद्द्यावरून चांगलंच फैलावर घेतलं.
कोणाला माफीचा साक्षीदार बनवायचा आणि कोणाला नाही याचा निर्णय केंद्र सरकार घेत नाही, याचा निर्णय न्यायालय घेतं. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो न्यायालयाने सांगितला तो म्हणजे माफीचा साक्षीदार बनवण्याचा जो कायदा आहे तो शंभर वर्ष जुना आहे. केजरीवाल यांना अटक व्हावी म्हणून या कायद्याची निर्मिती झालेली नाही आहे. या शब्दात न्यायालयाने केजरीवाल आणि त्यांच्या वकिलांना चांगलंच खडसावलं. ईडीचे अधिकारी वारंवार केजरीवाल यांना चौकशीसाठी बोलवत होते, समन्स पाठवत होते, परंतु केजरीवाल यांना माहिती होतं ज्या दिवशी आपण चौकशीसाठी जाऊ त्या दिवशी आपण लंबे जेवढे आतमध्ये जाणार आहोत. त्याच्यामुळे केजरीवाल चौकशी टाळण्याचा प्रयत्न करत होते. न्यायालयाने या गोष्टीवर सुद्धा बोट ठेवलेलं आहे. न्यायालयाने त्यांना सुनावलं की तुम्ही चौकशी टाळत होतात, त्याच्यामुळे तपास लांबला आणि अखेर तुम्हाला अटक झाली आणि तुमची रवानगी न्यायालयीन कोठडीमध्ये झाली. दिल्लीमध्ये केजरीवाल सरकारने एक मद्य धोरण आणलं. या मद्य धोरणाच्या विरोधात विरोधकांनी प्रचंड ओरडा केला. हा ओरडा झाल्यानंतर ते मद्य धोरण मागे घेण्यात आलं. त्याच्यामुळे केजरीवाल आता सवाल विचारत आहेत की जर मद्य धोरण अंमलातच आलेलं नाही आहे तर लाच घेण्याचा प्रश्नच कुठे येतोय. विरोधक सांगतात की शंभर कोटीची लाच दिली गेली, मग हा पैसा गेला कुठे, असा सवाल विचारून केजरीवाल आणि त्यांच्या पक्षाचे नेते कातडी वाचवण्याचा प्रयत्न करत होते. परंतु ईडीने या प्रकरणामध्ये न्यायालयामध्ये जे काही पुरावे सादर केलेले आहेत, जे काही उत्तर दिलेलं आहे ते इतकं सविस्तर आहे की आता या प्रकरणामध्ये कोणताही किंतु परंतु शिल्लक नाही आहे. दारू घोटाळ्यातल्या लाचेच्या पैशाचा प्रवास दिल्लीतून गोव्यात कसा झाला, या पैशाचं वाटप कसं करण्यात आलं, ते किती जणांना करण्यात आलं, किती प्रमाणात करण्यात आलं, याचा संपूर्ण तपशील ईडीने न्यायालयाच्या समोर सादर केलेला आहे. हा पैशाच्या संपूर्ण प्रवासाचा जो ट्रेल आहे तो न्यायालयाच्या समोर सादर झालेला आहे. त्याच्यामुळे आता गप्प बसण्याची पाळी केजरीवालांवर आलेली आहे, कारण त्यांच्या विरोधात सगळे पुरावे ओढून ओढून बोलतायत. जेव्हा एखाद्या घटनात्मक संस्थेकडून तुमचं पुरेपूर वस्त्रहरण होतं त्याच्यानंतर तुमचं पुढचं पाऊल काय असलं पाहिजे याच्याबद्दल पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी तमाम नेते मंडळींना एक राजमार्ग दाखवून दिलेला आहे. सोळा जानेवारीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने जनता न्यायालयाचं आयोजन केलं होतं, परंतु अशा प्रकारचं आयोजन करण्यासाठी काही अनिवार्यता आहेत, त्याची पूर्तता केल्याशिवाय हे आयोजन होऊ शकत नाही. एकतर तुमच्याकडे असीम सरोदे यांच्यासारखे आंतरराष्ट्रीय पातळीचे कायदेतज्ञ असावे लागतात, त्याच्यानंतर ब्रह्मांड पातळीचे कार्यकारी संपादक असावे लागतात आणि हे सुद्धा पुरेसं नाही आहे. अभिषेक मनु संघवी आणि कपिल सिब्बल यांच्या तोडीस तोड युक्तिवाद करणारे, कायद्याचा किस काढणारे Anil Parab यांच्यासारखे निष्णात वकील असावे लागतात. आणि या सगळ्या गोष्टींचा जर तुम्ही मेळ घालू शकलात तरच तुम्ही जनता न्यायालयाचं आयोजन करू शकता. आता तुम्ही विचाराल की अशा प्रकारे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कायदेतज्ञ होण्याआधी नेमका काय निकष असतो, तुम्हाला काय दिवे लावावे लागतात, तर याचं उत्तर अत्यंत स्पष्ट आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचे दिवे लावण्याची गरज नाही आहे. तुम्ही कितीही टुकार, भिकार आणि पडीक असाल तरीही तुम्हाला असं वाटलं पाहिजे की आपण आंतरराष्ट्रीय कीर्तीचे आहोत आणि तसं Marathi मीडियाला सुद्धा वाटलं पाहिजे. एकदा या दोघांना असं वाटलं की आंतरराष्ट्रीय कीर्तीचे निकष पूर्ण होतात आणि तुम्ही मार्गी लागता. आता समजा जनता न्यायालयासाठी तुम्हाला ही जुळवाजुळव करता आली, ही जुळवाजुळव पूर्ण झाली, तुम्हाला आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कायदेतज्ञ मिळाले, ब्रह्मांड कीर्तीचे कार्यकारी संपादक मिळाले, निष्णात कसलेले वकील मिळाले, पुढे काय? पुढचा मामला अगदीच सोपा आहे. तुम्हाला त्या कसलेल्या वकिलांना जनता न्यायालयात उभं करायचं, मग ते कागद फडफडवणार. हे कागद फक्त पत्रकार आणि कॅमेरासमोर झळकवण्यासाठी उपयोगाचे, प्रत्यक्ष म्हणजे खऱ्या न्यायालयामध्ये त्याचा काडीचा उपयोग नाही आहे. या जनता न्यायालयाची दुसरी विशेषता म्हणजे इथे फक्त एका बाजूचा युक्तिवाद होणार, दुसरी बाजूच नाही. त्याच्यामुळे तुम्ही मांडलेले मुद्दे खोडून काढण्याचा प्रश्नच येत नाही. मग एका बाजूने मुद्दे मांडायचे, कसलेले वकील तावातावाने हे मुद्दे ठेवणार आणि मग जमवलेला जो जमाव आहे तो टाळ्या वाजवणार आणि उपस्थित नेत्यांचं कौतुक करणार, त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांची चर्चा करणार. आणि या जनता न्यायालयाच्या अखेरच्या टप्प्यामध्ये काय होतं तर ज्यांनी या जनता न्यायालयाचं आयोजन केलेलं आहे ते असं जाहीर करतात की आम्ही जिंकलो आणि मग उपस्थित समुदाय टाळ्यांच्या प्रचंड कडकडाटामध्ये त्यांचं अभिनंदन करतो. ज्याने कारकिर्दीची सुरुवात फोटोग्राफीपासून केली असा नेता आणि आयुष्यात एकही मोठी केस न जिंकलेला आंतरराष्ट्रीय ख्यातीचा कायदेतज्ञ, अशा जोडगोळीने हा जनता न्यायालयाचा फॉर्म्युला बनवलेला आहे. मुंबईच्या बाहेर हे जर कोणाला सांगितलं तर त्याच्यावर कोणाचा विश्वास बसणार नाही. मुंबईकरांनी त्याचा अनुभव घेतला असल्यामुळे मुंबईकरांना मात्र हे चटकन पडू शकतं. तर हा जनता न्यायालयाचा जो राजमार्ग आहे तो उद्धव ठाकरे केजरीवालांना सुचवू शकतात आणि त्यांना खात्रीसुद्धा पटवून देऊ शकतात, कारण हा मार्ग उद्धव ठाकरे यांनी गेल्याच वर्षी यशस्वीपणे वापरलेला आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये असीम सरोदे आणि अनिल परबांच्या सोबत जर केजरीवालांनी उल्हास बापटांना सुद्धा घेतलं तर त्याचा जबरदस्त परिणाम होऊ शकतो. कारण सर्वोच्च न्यायालयाने काय केलं पाहिजे याचं मार्गदर्शन उल्हास बापट यांच्या इतकं कोणीही चांगलं करू शकत नाही. आवश्यकता वाटल्यास केजरीवाल निर्भय बनोवाल्यांची सुद्धा मदत घेऊ शकतात, जस्टिस चौधरींचं मार्गदर्शन घेऊ शकतात. निर्भय बनोची एखादी सभा झाली तर लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास अधिक वाढण्यास मदत होईल. परंतु ही सभा घेताना चौधरी, वागळे आणि सरोदे हे तिघं हवेच. जर याच्या पलीकडे कोणाची निर्भय बनोची सभा झाली तर ती घटनात्मक मानण्यात येणार नाही, कारण जस्टिस चौधरी यांनी तसं जाहीर केलेलं आहे. अशा प्रकारच्या बनावट सभांचे पेव महाराष्ट्रात फुटल्यापासून जस्टिस चौधरी यांनी फेसबुकवर तसं जाहीरपणे लोकांना सांगितलेलं आहे. अशी केजरीवालांकडे आंतरराष्ट्रीय सेटिंग आहे, त्यांच्यासाठी आंतरराष्ट्रीय मीडियामध्ये बोंबाबोंब होते, त्यांच्यासाठी अनेक देशांचे राजदूत आवाज उठवतात. परंतु ही विदेशी सेटिंग या देशी मामल्यामध्ये उपयोगाची नाही आहे, कारण हा देशी मामला आहे, देशी तपास संस्थांचा मामला आहे. आणि इथे जर तुम्हाला तुमचा दबदबा कायम करायचा असेल, इथे जर तुम्हाला तुमचा आवाज उठवायचा असेल तर तुमच्याकडे सरोदे चौधरी असा देशी माल हवा. हा जर माल तुमच्याकडे असेल, तुम्ही जर जनता न्यायालयाचं आयोजन केलं, निर्भय बनोच्या सभेचं आयोजन केलं तरच तुम्ही लोकशाही वाचू शकता, संविधान वाचू शकता.
केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा मार्ग उपलब्ध आहे, परंतु तिथे जर केजरीवाल तोंडावर आपटले तर त्यांच्याकडे उरलेला अखेरचा पर्याय म्हणजे उद्धव ठाकरे, अर्थात उद्धव ठाकरे यांनी बनवलेला जनता न्यायालयाचा राजमार्ग. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.